मित्र हो नमस्कार.
माकडा पण
Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत छान असे उत्पन्न देणारी आंब्याची बाग. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते.
लवकर लागले. पूर्ण
कोकणामध्ये छान असे उत्पन्न देणारे आंब्याची बाग तुम्ही तर पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. हा प्लॉट आहे अडीच एकरचा, एकशे दोन गुंठेचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करणाऱ्याच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे, म्हणजेच शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही काढून देतो. क्लिअर टायटल वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट डोंगर उताराचा आहे. तसेच या प्लॉटमध्ये दीडशे आंब्याची चांगले उत्पन्न देणारी मोठी कलमे आहेत. या कलमांची मालकाने चांगल्या प्रकारे निगा राखली आहे. समुद्राची खारी हवा जवळ असल्यामुळे येथील आंबा वेळेत येतो. तसेच या प्लॉटला जो रस्ता आहे तो ग्रामपंचायतमध्ये नोंद असलेला रस्ता आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहज येऊ शकते. क्लिअर टायटल वर्ग एकची जागा असून सिंगल सातबारा आणि सिंगल ओनर अशी ही प्रॉपर्टी आहे. प्लॉटच्या चारही बाजूंनी गडगा कंपाऊंड आहे. या प्लॉटची मालकांनी सरकारी मोजणीही केली आहे, त्यामुळे हद्दीचा कोणताही वाद उत्पन्न होणार नाही याची पुरेपूर काळजी मालकांनी घेतली आहे. हा प्लॉट नदीला लागून आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मुबलक पाणीही उपलब्ध होऊ शकते. हा प्लॉट वस्तीमध्ये आहे. या प्लॉटचे मुंबईपासूनचे अंतर आहे तीनशे किलोमीटर, तसेच पुण्यापासून अडीचशे किलोमीटरवर हा प्लॉट आहे. या प्लॉटची म्हणजेच या आंब्याच्या बागेची मालकांनी सांगितलेली किंमत आहे पन्नास लाख रुपये. आणि तुम्हाला ही बाग पसंत असेल तर किंचित तडजोड होऊ शकते. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.
काय लाग लाकूड ठेवायला लागतो.